Navari mile hitralala या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असे अपडेट जाणून घ्यायचे आहेत. पण त्याआधी प्रेक्षकांनो, इथे तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशा छान छान मालिकांचे डेली अपडेट्स जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो छान असा झालेला आहे. कारण प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना इथे माहिती आहे की कशा पद्धतीने आता इथे जो काही एजे आहे, एजेने इथे जी काही इथे आता गायत्री आहे तिला इथे शिक्षा केलेली असते आणि तिला शिक्षा केल्याच्या नंतर मात्र इथे आता खूप काही गोंधळ प्रेक्षकांनो इथे इथे झालेला असतो. आणि कारण आता जी काही आपली इथे ही आहे लीला आहे, लीला मात्र इथे एजेला समजावत असते. कारण एजेला आता इथे गोळी एक चाटून गेलेली असते. गोळी एक लागून गेल्याच्या नंतर त्याच्या हाताला थोडासा दुखापत झालेली असते, त्याच्या हाताला थोडीशी जखम झालेली असते आणि त्यामुळे इथे आता जी लीला आहे, लीला खूप कासावीस होत असते. लीलाचं असं म्हणणं असतं, हा सर्व काय प्रकार आहे आणि एजे तुम्हाला जर काही झालं असतं तर मी काय केलं असतं. कारण आता एजेमुळे एजेशी तिचं संपूर्ण आयुष्य जे आहे ते इथे जोडलं गेलेलं आहे आणि एजेमुळे तिच्या लीलाच्या आयुष्यात पुन्हा एकदा नव्याने आनंद येत आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने जर झाल्या तर मी काय करणं काय नाही, हे एक ना अनेक प्रश्न इथे आता तिला पडलेले असतात. तिला हे सर्व काही प्रश्न इथे पडल्याच्या नंतर मात्र आता इथे जी लीला आहे, लीला मात्र इथे एजेला एका खोलीमध्ये नेते आणि खोलीमध्ये गेल्याच्या नंतर इथे आता त्याला मलम वगैरे लावून त्याच्यावरती पट्टी करण्याचं ती पाहत असते. पण एजे म्हणत असतो की नाही, त्याची काही गरज नाही आहे, तू इथे काळजी वगैरे करू नकोस. पण ती बोलत असते नाही, जोपर्यंत हे बरं होत नाही तोपर्यंत इथे मी ह्या सर्व काही ज्या पट्ट्या आहेत त्या इथे बदलत राहणार आहे आणि ह्या सर्व पट्ट्या मी इथे बदलल्यावर शांत बसणार आहे, असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि ह्या सर्व गोष्टी इथे आता तिनं पाहिल्याच्या नंतर मात्र किंवा केल्याच्या नंतर मात्र तो प्रेक्षकांनो जो काही एजे आहे, एजे तिच्याकडे पाहत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जे काही इथे लग्न झालेलं असतं आणि लग्न झाल्याच्या नंतर इथे आता ते दोघेसुद्धा इथे घरी गेलेले असतात. त्यांचा थाटामाटात गृहप्रवेशाची इथे तयारी सुरू असते आणि गृहप्रवेशाची इथे तयारी सुरू असताना मात्र इथे आता हे लग्न जे आहे ते एजेमुळं खूप छान पद्धतीने पार पडलेलं असतं आणि एजेमुळं हे लग्न छान पद्धतीने पार पडल्याच्या नंतर प्रेक्षकांनो आता इथे बऱ्याच अशा काही गोष्टी इथे होत असतात आणि त्या गोष्टीमुळे आता इथे खरं तर आता जे काही लीला आहे, लीला इथे एजेच्या एवढ्या जवळ बाहेर गेल्याच्यानंतर त्याला तिच्याशी कसं वागावं, काय करावं ह्या गोष्टी मात्र इथे आता समजत नसतात. आणि ह्या गोष्टी आता इथे न समजल्यामुळे जो काही एजे आहे त्याला इथे असं वाटत असतं की नाही, आता काही जरी झालं तरीसुद्धा तेवढ्यात बाहेरून आवाज येतो आणि बाहेरून आवाज आल्याच्यानंतर लीलाला बाहेर जायचं असतं आणि लीला लीलाच्या डोळ्यातले जे एजेसाठी अश्रू आहे ते सुद्धा इथे आलेले असतात आणि लीलाच्या डोळ्यात एजेसाठी आलेले अश्रू त्यांना पाहिलेले असतात आणि त्यामुळे इथे त्याला सुद्धा थोडंसं भरून आलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र जी काही आपली इथे आता गायत्री आहे, गायत्रीला इथे आता हे सर्व म्हणजे एजेने तिला आता शिक्षा दिलेली असते आणि तू हे सर्व काही का केलेलं आहेस म्हणून एजेने इथे शिक्षा दिलेली असते. आणि एजेने इथे तिला शिक्षा दिल्याच्या नंतर मात्र इथे आता गायत्री बोलत असते, मी ही शिक्षा तर इथे भोगेलच, पण एक गोष्ट मात्र नक्की होईल आणि ती म्हणजेच की त्या मुलीला इथे माझ्या भावाची बायको मी कधीच होऊ देणार नाही आणि शिक्षा जरी भोगली तरीसुद्धा मी त्या लोकांना कधी माफ करणार नाही, असं इथे हे सर्व काही म्हणणं सुरू असतं. आता सर्वात आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की आता इथे काही जरी झालं तरीसुद्धा जो काही एजे आहे, एजेला इथे आता ज्या पद्धतीने त्यानं ही सर्व काही सिच्युएशन हँडल केलेली असते, ही सिच्युएशन सर्व काही हँडल केल्याच्यानंतर पोलिसांच्या ताब्यातसुद्धा त्या विक्रांत नावाच्या मुलाला दिलेलं असतं. कारण इथे जो विक्रांत आहे तो इथे खोटा बनून आलेला होता किंवा जी काही इथे आता आपली जो विक्रांत आहे, विक्रांतसोबत इथे प्लॅन केलेला गेलेला होता आणि विक्रांतसोबत प्लॅन केल्यामुळे आता इथे एजेने ऐनवेळीस त्या मुलीचं आयुष्य इथे वाचवलेलं असतं. पण तरीसुद्धा इथे आता तिचं असं म्हणणं असतं, नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मला एक गोष्ट इथे करायची आहे आणि ती म्हणजेच की हा जो काही ही जी काही मुलगी आहे ह्या मुलीला माझ्या घरची सून मी इथे बनवणार नाही आणि म्हणूनच मी हे सर्व काही इथे ह्या सर्व गोष्टी इथे करत आहे, असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि ह्या सर्व गोष्टी तिच्या म्हणण्यानुसार झाल्याच्यानंतर आता झालेल्या नसतात आणि इथे तिनं खूप काही गोष्टी इथे चुकीच्या केलेल्या असतात आणि खूप काही गोष्टी इथे चुकीच्या केल्यामुळे एजेने इथे तिला शिक्षा दिलेली असते. आता मात्र जी काही लीला आहे, लीलाला मात्र एजेची खूपच जास्त काळजी वाटत असते आणि काळजी वाटत असताना ती एका गोष्टीचा इथे विचार करते, जोपर्यंत इथे एजे जो आहे तो इथे बरा होत नाही तोपर्यंत मी इथून कुठेच जाणार नाही. ह्या सर्व गोष्टी इथे आता ती बोलत असते आणि ह्या सर्व गोष्टी इथे आता तिनं बोलल्याच्या नंतर मात्र जो काही एजे आहे, एजे एका गोष्टीचा विचार करत असतो की तुला इथे माझ्या पाशी बसण्याची काही गरज नाही. पण आता इथे जी काही लीला आहे, लीला त्या गोष्टी अजिबात ऐकत नसते. तिचं असं म्हणणं असतं की नाही, मी आता काही जरी झालं तरीसुद्धा जो एजे आहे, एजेचं मात्र इथे काहीच ऐकणार नाही वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आणि तिनं आता जेव्हा जो एजे आहे, एजे झोपलेला असतो आणि झोपलेला असल्या कारणाने त्याच्या हाताला जी काही जखम झालेली असते त्याला त्रास होऊ नये म्हणून किंवा ती एजेची जी काही लीला आहे, लीला मात्र इथे लीला तिथेच त्याच्या बाजूलाच इथे झोपते आणि त्याच्या बाजूलाच इथे झोपल्याच्यानंतर तिला कधी झोप लागते हे सुद्धा कळत नाही. आणि ह्या पद्धतीने ती आता इथे एजेची पूर्ण काळजी घेत असते. काळजी घेतल्यामुळे आता इथे एजेला खूपच आनंद होत असतो की आता जी काही इथे लीला आहे, लीला मात्र इथं ती त्याची या पद्धतीने काळजी घेत आहे. इकडे मात्र ह्यांना शिक्षा तर दिलेली असते आणि शिक्षा दिल्यामुळे आता इथे घरातील वातावरण जे आहे ते थोडंसं वेगळ्याच पद्धतीचं झालेलं असतं. कारण आता इथे ही सर्व लोकं जी आहेत ती एजेला खूप मानत असतात आणि खूप मानत असताना आता इथे जी लीला जी आहे ती ह्या पद्धतीने एजेसाठी एवढ्या सर्व काही गोष्टी इथे करत असते. आता मात्र ज्या काही घरातल्या सुना आहेत, घरातल्या सुनांना इथे नवीन लग्न झालेल्या घरी जायचं असतं आणि तिथे जाऊन जो काही गृहप्रवेशाची तयारी वगैरे करायची असते आणि सर्व गृहप्रवेशाची तयारी करण्यासाठी इथे आता त्या परवानगी मागत असतात की आम्हाला इथे परवानगी वगैरे हवी आहे. आणि तेव्हा आता इथे जो एजे आहे, एजे मात्र इथे त्यांना तिकडे जाण्याची परवानगी देतो की नाही हे सुद्धा आपल्याला पुढील भागामध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर सर्वात एक महत्त्वाची अशी गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की ज्या ज्या पद्धतीने आता इथे हे सर्व काही होत असतं आणि ज्या त्या पद्धतीने इथे हे सर्व काही होत असताना मात्र आता प्रेक्षकांनो जो काही एजे आहे, एजे एका गोष्टीचा इथे विचार करत असतो आणि तो म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मी इथून कुठेच जाणार नाही. आणि त्याचबरोबर जी लीला आहे, लीलाला असं करताना पाहिल्याच्या नंतर, त्याची काळजी घेताना पाहिल्याच्या नंतर त्यालासुद्धा खूपच छान वाटत असतं. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप छान आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा.
Navari mile hitralala ह्या मालिकेचे असे छान छान अपडेट्स, कारण आता प्रेक्षकांनो इथून पुढे जी काही एजे आणि त्याचबरोबर आता इथे जी काही लीला आहे ह्या दोघांची छान अशी आपल्याला केमिस्ट्री इथे पाहायला मिळणार आहे. कारण आता लीला इथे जी आहे ती इथे एजेची खूपच छान पद्धतीने काळजी घेत असते आणि खूपच छान पद्धतीने काळजी घेत असताना जो काही एजे आहे तो तर खूपच जास्त खुश झालेला असतो. तर पाहत रहा Navari mile hitralala ह्या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.